श्री स्वामी समर्थ. श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या गणपतीचा इतिहास आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पूर्वीच्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजे त्यांची राहायची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडू हलवाई यांच्या मुलाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे ते स्वतः व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई हे दोघेही खचून गेले. त्यावेळी त्यांचे गुरु माधवनाथ महाराजांनी दगडूशेठ यांना आधार देत दत्ताची आणि गणपतीची मूर्ती तयार करून त्याची पूजा करा असे सांगितले. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील असेही ते म्हणाले होते. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेटजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोरप्पा शेठ गाढवे उर्फ काका हलवाई, नारायण बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, सरदार परांजपे यांच्यासारख्या अनेक नामवंत मंडळींची हजेरी होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अक्रम मारुती मंदिरात आजही आहे. 1894मध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. 1896 साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दगडूशेठ हलवाई यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. सुवर्णयुग तरुण मंडळाने पुढे दगडूशेठच्या गणपतीची जबाबदारी घेतली. 1896मध्ये बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. मग नवीन मूर्ती बनवायची ठरवली. 1967मध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला. त्यानंतर 1968मध्ये सुवर्णयुग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार शिल्पी यांच्याकडनं लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. मग ही मूर्ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम सुरू करण्यात आले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर शिल्पी यांनी ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला. त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगल मूर्तीच्या पोटामध्ये ठेवलं गेलं.
त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च आला होता रुपये 1125. तर अशी आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मूर्तीचा इतिहास. तर यानंतर आपण बघणार आहोत की भगवान गणेश आणि नारळाची कथा. हिंदू पौराणिक कथांमधील एक ही लोकप्रिय कथा आहे, जी नम्रता आणि त्यागाचं महत्त्व स्पष्ट करते. एकदा भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वती त्यांच्या दोन मुलांपैकी भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय यांच्यापैकी अधिक ज्ञानी कोण आणि प्रथम पूजेस पात्र आहे यावर चर्चा करत होते. शेजारीच असलेल्या गणेशाने त्यांचं संभाषण ऐकलं आणि त्याला त्याची योग्यता सिद्ध करायची होती. भगवान गणेश बुद्धी आणि बुद्धिमत्तेचे मूर्तिमंत रूप असल्याने ज्ञान मिळवण्याच्या शोधात जाण्याचा निर्णय घेतात. त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांना एक ऋषी भेटले, ज्यांनी गणेशाला एक दैवी फळ दिले, जे त्यांनी भगवान शिव आणि पार्वतीच्या त्यांच्या भक्ती आणि शहाणपणाचे प्रतीक म्हणून अर्पण करायचे होते. श्री गणेश फळे घेऊन घरी परतत असताना त्यांना एक गरीब आणि भुकेलेला ब्राह्मण भेटला, जो त्यांच्याकडे अन्न मागू लागला. भगवान गणेशाने दयाळूपणे ब्राह्मणाला फळ अर्पण केले. तो प्रवास चालू ठेवत असताना भगवान गणेशाला एक नारळाचे झाड दिसले. त्यावर वीज पडली होती आणि त्याची फळे जमिनीवर इतरत्र पडली होती. भगवान गणेशाने दिलेल्या दैवी फळाच्या बदल्यात एक नारळ घेण्याचे ठरवले. जेव्हा गणेशाने भगवान शिव आणि पार्वतीला नारळ अर्पण केले, तेव्हा ते त्याच्या नम्रतेने आणि निस्वार्थतेने प्रसन्न झाले. भगवान गणेशाने सांगितले की त्यानं गरीब ब्राह्मणाला दैवी फळ कसे दिले आणि त्याच्या जागी एक साधा नारळ दिला. भगवान शिव आणि पार्वतीने त्याच्या नम्रतेने आणि भक्तीने प्रभावित होऊन इतर सर्व देवतांच्या आधी श्री गणेशाची पूजा केली जाईल आणि नारळ हे भगवान गणेशाला एक पवित्र फळ म्हणून अर्पण केले जाईल असेही सांगितले जाते. ही कथा आपल्या नम्रता, त्याग आणि दयाळू मनाचे महत्त्व शिकवते. त्याचप्रमाणे आणखी एक कथा आहे जी भगवान गणेश आणि राक्षस गजमुखसूर याची. भगवान गणेश आणि राक्षस गजमुखसूर याची कथा हिंदू पौराणिक कथांमध्ये एक लोकप्रिय आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार मुखसूर नावाचा एक शक्तिशाली राक्षस होता, ज्याने स्वर्ग आणि पृथ्वीला भयभीत केले. त्याच्याकडे त्याचे स्वरूप बदलण्याची क्षमता होती आणि त्याने अनेक शक्तिशाली देवी देवतांचा पराभव केला होता. गजमुखसुराचा पराभव कसा करायचा या विचाराने देवी देवता त्रस्त झाले आणि ते मदतीसाठी गणेशाकडे वळले. आपल्या बुद्धिमत्तेसाठी आणि बुद्धीसाठी ओळखल्या जाणाऱ्या गणेशाने राक्षसाचा सामना करायचे ठरवले.
भगवान गणेशाने ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि गजमुखसूर जवळ आला. त्याने त्याच्या सामर्थ्याबद्दल राक्षसाची प्रशंसा केली आणि त्याला बुद्धी आणि बुद्धिमत्तेच्या खेळासाठी आव्हान दिले. गजमुखसुराने या आव्हानावरती खुश होऊन ते स्वीकारले. खेळ सुरू झाला आणि भगवान गणेशाने गजमुखसुराला अनेक कठीण प्रश्न विचारले. आपल्या बुद्धिमत्तेवर विश्वास असलेल्या गजमुखसुरने प्रत्येक प्रश्नाला सहजपणे उत्तर दिले. मात्र ही गणेशाचीच योजना होती. भगवान गणेशाने गजमुखसुराला विचारलेला शेवटचा प्रश्न होता, तुझ्या आईचे नाव काय? गजमुखसुरला क्षणभर विचार आला, पण आईचे नाव काही आठवत नव्हते. तेव्हा भगवान गणेशानं त्याचे खरे रूप प्रगट केले आणि घोषित केले की तो खेळ जिंकला आहे. गजमुखसूर संतापला आणि त्याने गणेशावरती हल्ला केला. तथापि भगवान गणेश तयार होते आणि त्यांनी राक्षसाचा पराभव करण्यासाठी त्यांच्या दैवी शक्तींचा वापर केला. भगवान गणेशांनी स्वतःचा एक दात तोडला आणि गजमुखसुराचा नाश करण्यासाठी त्याचा शस्त्रासारखा वापर केला. भगवान गणेशाच्या विजयाने देवदेवतांना आनंद झाला आणि त्यांनी त्याच्या बुद्धिमत्तेची आणि धैर्याची प्रशंसा केली. त्यांनी त्याला बुद्धी आणि ज्ञानाचा स्वामी घोषित केले आणि हिंदू परंपरेचा अविभाज्य भाग म्हणून त्याची पूजा स्थापित केली. तर अशी आहे आपल्या लाडक्या गणरायाची कथा. तर अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच कमेंटमध्ये ganpati bappa morya लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. ganpati bappa morya.